प्रिडिक्टिव्ह होमिओपॅथी व श्री वटवृक्ष महाराज देवस्थान अक्कलकोट यांच्या सौजन्याने होप फॉर होपलेस हे होमिओपॅथिक शिबिर दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी श्री स्वामी समर्थ हॉस्पिटल, भक्त निवास समोर, अक्कलकोट या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. सदर शिबिरामध्ये मतिमंद, गतिमंद, कर्णबधिर, मूकबधिर, शारीरिक व्यंग, मानसिक अधू इत्यादी मुलांच्या आजारावर मोफत तपासणी व औषधोपचार करण्यात येणार आहेत. तरी सदर शिबिराचा जास्तीत जास्त गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिबिर प्रमुख डॉक्टर अपर्णा समल यांनी केलंय. सदर शिबिराबाबत अधिक माहिती करता डॉक्टर अपर्णा यांच्या मोबाईल क्रमांक चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी डबल झिरो यावर संपर्क साधावा.